नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवरील जनरल माहिती आपणास सांगत असतो. मित्रांनो, अयोध्येमध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला आता अवघे काही दिवस उरले आहेत. भगवान श्रीरामाच्या भव्य मंदिरासाठी देशविदेशातून रामभक्तांनी उदार मनाने देणगी दिली आहे. आतापर्यंत राम मंदिराला किती देणगी मिळाली आहे, पहिला देणगीदार कोण आहे व सर्वात जास्त देणगी कोणी दिली आहे, या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर चला सुरू करूया. सुरुवातीला बघूया राम मंदिराला मिळालेली देणगी. मित्रांनो, अयोध्येत राम मंदिराच्या उभारणीची पायाभरणी झाली तेव्हा रामभक्त एवढ्या देणग्या देतील की केवळ व्याजाच्या पैशातून मंदिराचा पहिला मजला पूर्ण होईल असे कोणालाच वाटलं नसेल. अयोध्येतील राम मंदिरासाठी दान देणारे अनेक रामभक्त आहेत. आतापर्यंत राम मंदिराला तब्बल पाच हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त देणग्या मिळाल्या आहेत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनुसार मंदिराच्या समर्पण निधी खात्यात आतापर्यंत तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा झाले आहेत. राम मंदिर ट्रस्टने देशातील अकरा कोटी लोकांकडून नऊशे कोटी रुपये उभे करण्याचे लक्ष्य ठेवले होते. मात्र डिसेंबरपर्यंत प्रभू राम मंदिरासाठी पाच हजार कोटीहून अधिक रुपयाच्या देणग्या मिळाल्या आहेत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत सुमारे अठरा कोटी राम भक्तांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी National Bank of India, Punjab National Bank आणि बँक ऑफ बडोदा यांच्या खात्यामध्ये सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयाच्या समर्पण निधी जमा केला आहे. ट्रस्टने या बँक खात्यांमध्ये दान केलेल्या पैशांची एफ डी केली होती, ज्यावरील व्याजांमध्येच मंदिराचे आतापर्यंतचे निर्माण झाले आहे. यानंतर पाहूया सर्वात जास्त दान कोणी दिले. मित्रांनो, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरासाठी आध्यात्मिक गुरु आणि कथाकार मोरारी बापू यांनी आतापर्यंत सर्वाधिक देणगी दिली आहे. मोरारी बापू यांनी राम मंदिरासाठी अकरा पॉईंट तीन कोटी रुपयाची देणगी दिली आहे. या व्यतिरिक्त यू एस ए, कॅनडा आणि युनायटेड किंगडममधील त्यांच्या अनुयायांनी एकत्रितपणे आठ कोटी रुपये स्वतंत्रपणे दिले आहेत. त्याचवेळी गुजरातचे हिरे व्यापारी गोविंदभाई ढोलकिया यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी अकरा कोटी रुपयाची देणगी दिली आहे. यानंतर पाहूया पहिली देणगी कोणी दिली. मित्रांनो, अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीसाठी देणग्या गोळा करण्याची मोहीम तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी चौदा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सुरू केली होती. रामनाथ कोविंद यांनी राम मंदिरासाठी सर्वप्रथम देणगी दिली होती. त्यांनी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला पाच लाख रुपयाचा चेक दान केला होता. तर मित्रांनो, ही होती राम मंदिर देणगी संदर्भात माहिती. अशाच नवीन माहितीसह भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम.